Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
Nashik पंचवटीतील डॉक्टर कैलास राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला. दिंडोरी रोडवरील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती लगत असलेल्या सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी दिनांक 23 रोजी रात्री 9 वाजता घडली. अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्याने प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारार्थ एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. पंचवटीतील दिंडोरी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीजवळच डॉक्टर राठी यांचे सुयोग हॉस्पिटल असून शुक्रवारी रात्री डॉक्टर राठी हॉस्पिटलमध्ये असताना एक अंदाजे 30 ते 32 वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. त्यावेळी डॉक्टर राठी व संशयित आरोपी यांच्यात बोलणं झालं व काही वेळाने पुन्हा दुसऱ्या केबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संशयित व डॉक्टर राठी यांच्यात शाब्दिक वाद झाले व संशयिताने केबिनची कडी लावून धारदार कोयता काढून डॉक्टर राठी यांच्या डोक्यावर, मानेवर जवळपास 15 ते 20 वार केले. डॉक्टर राठी यांच्या केबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्याने रुग्णालयाचा स्टाफ केबिनमध्ये धावत गेले. त्यावेळी राठी केबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, अशी माहिती यावेळी हॉस्पिटलचे उपस्थित कर्मचारी यांनी दिली. तर सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ डॉक्टर राठी यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्याच रात्री डॉक्टर राठी यांना एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळावरून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज माध्यमातून शोध सुरू केला. संशयिताने डॉक्टर राठी यांच्यावर हल्ला का केला याचे मुख्य कारण समजू शकलं नाही. सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचं समजताच घटनास्थळी परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अधिक तपास पंचवटी पोलीस ठाण्याकडून केला जात आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.